कला क्रीडा व ज्ञानमी होणार महोत्सव दोन हजार चोवीस पंचवीस आणि याचा उद्घाटन समारंभ संपन्न होत असताना अधिक जलद, अधिक उंच, अधिक बलवान आणि अधिक बुद्धिमान हे ब्रीद घेऊन सन दोन हजार सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव पासून जिल्हा परिषदेच्या शाळेतील या विद्यार्थ्यांसाठी हा महोत्सव होत असताना आज एवढी वर्ष सातत्याने महोत्सव होत असताना अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सुरुवातीला सगळ्यांचे आभार मानतो आणि नम्रपणे दोन गोष्टी निदर्शनास आणू इच्छितो. साहेब, आपल्या पलीकडच्या खोल्यांमध्ये साधारण दोनशे मुलं जी आहेत ती मेकअप करत आहेत. आम्ही त्यांना वर्गात जाऊन सांगितलं चला, पण ते मेकअपमध्ये येत नाहीत. तर मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करतो की पहिला डान्स तरी आपण बघून जावा, वयात वय काढावा. तर याच्यासाठी तयारी सुरू आहे, त्यामुळे समोर खेळाडू नाही आहेत. आणि दुसरी दुसरी गोष्ट अशी आहे की पुढच्या तीन दिवसामध्ये साधारणपणे दोन हजारपेक्षा जास्त विद्यार्थी या महोत्सवामध्ये सहभागी होणार आहेत. आज जसं आपलं इंडोर म्हणजे समूहगीत, समूहनृत्य आणि ज्ञानमी होणार एक क्विज कॉम्पिटिशन आहे मुलांसाठी, म्हणजे अधिक बुद्धिमान जे आपलं ब्रीद वाक्य आहे त्यासाठी सुद्धा आहे, डान्ससाठी आहे, गायनासाठी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मैदान आहे. आपल्याकडे थोडं मैदान नाही आहे. मी आपल्याला विनंती करेन की भविष्यामध्ये आपल्याकडे इथं जर मुलांसाठी मैदान झालं चांगल्या दर्जाचं तर आम्हाला फादर सरांकडे जावं लागणार नाही, तिकडे आम्हाला वेळ द्या वेळ द्या. तर थोडंसं काय झालं यावर्षी त्यांची शाळा डिस्टर्ब होऊ नये, ही डिस्टर्ब होऊ नये म्हणून इंडोर गेम आपण इकडे घेतलेले आहे आणि उद्यापासून मैदानावरती सगळे मैदानी खेळ आहेत. मी त्यावेळी सुद्धा आपण शुभेच्छा द्यायला याव्यात अशी विनंती करतो. आणि फादर त्यासाठी आम्हाला खूप सहकार्य करतात, म्हणजे डॉन बॉस्को सगळंच सगळंच टीम आहे त्यांची, प्रशासन आहे, ते सहकार्य करतात, त्यांचे या ठिकाणी विशेष उल्लेख करतो. या ठिकाणी माननीय मंत्री महोदयांनी आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. परवा कदाचित आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी येणार आहेत आदरणीय नितेशजी राणे साहेब. त्याचप्रमाणे आदरणीय राणे साहेब, नारायणराव राणे साहेब दिल्लीमध्ये आहेत, त्यांचा दौरा पौर परवा आहे, लवकरात येतो म्हणालेत. आपल्याला सगळ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा त्यांनी पाठवलेल्या आहेत. त्यानंतर आदरणीय निलेश राणे साहेब आमदार या भागाचे, ते आपल्याला उद्या भेटायला येणार आहेत. आणि आता आदरणीय केसरकर साहेब वाटेत आहेत, ते येणार होते पण फ्लाईट लेट झाल्यामुळे आणखी थोड्या वेळाने तासा दीड तासामध्ये आपल्याशी हितगुज करणार आहेत, पण ते म्हणाले कार्यक्रम सुरू ठेवा, आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आदरणीय निरंजन डावखरे सदस्य विधानसभा सदस्य आणि ज्ञानेश्वर म्हात्रे सदस्य विधान विधान परिषद सॉरी निरंजन डावखरे साहेब आणि ज्ञानेश्वर म्हात्रे साहेबांनी सुद्धा आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी शुभेच्छा पाठवल्या आहेत आणि आपल्या सगळ्यांचं कौतुक केलेलं आहे. या ठिकाणी आज थोड्याशा कमी कालावधीमध्ये हा महोत्सव संपन्न होत असताना माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी आमच्या विनंतीला मान देऊन वेळात वेळ काढला, कारण सगळेच बिझी आहेत प्रत्येक स्तरावरती. पण साहेबांनी जसं भाषणामध्ये उल्लेख केला की मला विद्यार्थ्यांमध्ये जायला आवडतं आणि विद्यार्थी भारताचं पुढचं भविष्य आहे आणि त्या भविष्याला शुभेच्छा देण्यासाठी साहेब ते आवर्जून उभी उपस्थित राहिले आणि आपल्याला शुभेच्छा दिल्या आहेत. मी शिक्षण विभागाच्या वतीने त्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आमचे आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी देशमुख साहेब काही कारणामुळे येऊ शकले नाही, पण त्यांनी पण आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन नेहमीच करत असतात. या कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या, त्यांचे पण आभार व्यक्त करतो. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण काम करतोय, आदरणीय शिक्षणाधिकारी डॉक्टर कमळकर साहेब, अगदी म्हणजे स्वतःची झोप उडवून घेतली पण आमची पण उडवून घेतली आहे की हे करा, हे झालंच पाहिजे, या कालावधीत झालं पाहिजे, आणि प्रत्येक वेळेला कौतुक करत असतात, आढावा घेत असतात आणि या ठिकाणी ते आवर्जून उपस्थित आहेत. पुढचे तीन दिवसही आपल्याला सगळ्यांना प्रेरणा देणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत, त्यांचे मी आपल्या विभागाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी थोडा शासकीय जिल्हा परिषदेचा खर्च होतो आणि तो खर्च ज्या फाईलमधनं जातो ती कॅपो मॅडमनी फाईल पास केल्याशिवाय काही होऊ शकत नाही. म्हणजे आपल्याला चांगले गणवेश मिळणार आहेत, जेवण मिळणार आहे, नाश्ता मिळतोय आणि मला आनंद वाटतोय. मी मागे त्या दिवशी बोललो स्काउट गाईडच्या उद्घाटनाला की पहिले कॅपो आहेत ते आमच्यामध्ये मिक्स होतात आणि सब बघतात जातीने आणि मुलांसाठी काय पाहिजे लवकर लगेच करा, लगेच फाईल आणा, एवढं त्यांचं सहकार्य असतं. आज इथे उपस्थित राहिल्यात आणि आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा दिल्यात, मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचं शिक्षण विभागाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आमच्या जिल्हा परिषदेच्या सर्वच अधिकाऱ्यांचं, खाते प्रमुखांचं खूप मोलाचं सहकार्य लागतं, त्यांचंही आभार व्यक्त करतो. या ठिकाणी सर्व गट शिक्षणाधिकारी आहेत, उपशिक्षणाधिकारी आहेत, सर्व विस्तार अधिकारी आहेत, केंद्र प्रमुख आहेत, शाळेतले मुख्याध्यापक आहेत, शिक्षक आहेत, या सगळ्यांचं सहकार्य लागतं. कारण हा जी हा जो महोत्सव होतो तो शाळा स्तरापासून केंद्रस्तर, केंद्रस्तरापासून बीटस्तर आणि बीट स्तरापासून तालुका स्तर आणि तालुका स्तरावर जिल्हा स्तर इथपर्यंत होतो. त्यामुळे साधारणपणे डिसेंबर महिना आणि आता जानेवारी महिन्यामध्ये हा प्रत्येक शाळेमध्ये, केंद्रामध्ये हा एक उत्सवाचं स्वरूप आलेलं असतं. यामध्ये सहभागी होणाऱ्या सगळ्याच सहकाऱ्यांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो. या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय कसालकर मॅडम, डॉन बॉस्कोचे आदरणीय फादर, त्यांचे सर्व सद सहकारी, या शाळेचे सर्व सहकारी शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती, त्यांचे सगळे पालक यांचंही बहुमोल सहकार्य या ठिकाणी मिळत आहे, त्यांचाही मी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं आहे की ते भौतिक व्यवस्था, आपण पेड सर्व्हिस देत घेत असतो सगळी बरीचशी, परंतु पेड सर्व्हिस घेताना त्या भावनेने मुलांसाठी करण्याचा हा जो भाग आहे तो महत्त्वाचा असतो. या ठिकाणी आमचे अमेय खांदारे आहेत, ते खूप चांगलं सहकार्य करतात, त्यांचे मी विशेष या ठिकाणी उल्लेख करतो. अगदी रात्री त्यांनी जागून हे स्टेज वगैरे सगळं केलेलं आहे आणि पुढचे तीन दिवस चांगलंच दोन्ही मैदानावरती आम्हाला सहकार्य करणार आहेत. त्याचप्रमाणे इथे भोजन व्यवस्था करणारे जे आमचे सगळे सहकारी आहेत त्यांचेही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि ज्ञात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सर्व शिक्षक संघटनांचे पदाधिकारी, ते नेहमी सहकार्य करतात. सभेला सांगितलं आपण सगळे सोबत आहोत, सोबत मिळून काम करूया. आज त्यांचे काही प्रतिनिधी अध्यक्ष या ठिकाणी व्यासपीठावर आहेत, त्यांचंही मनपूर्वक मी या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. सगळे पत्रकार बंधू आहेत, त्यांचे प्रतिनिधी सुद्धा या ठिकाणी आहेत, ते वेळोवेळी आपल्या बातम्या चांगल्या अर्थाने चांगल्या वर्तमानपत्रात प्रसिद्ध करतात आणि मला आनंद वाटतो की एखादी चूक लक्षात आली तर सांगतात की बाबा हे चुकतं, हे जरा लक्ष द्या म्हणून. म्हणजे पत्रकारांचं रिलेशन सुद्धा आमच्या डिपार्टमेंटशी मैत्रीपूर्ण आहे, मी आवर्जून या ठिकाणी सांगेन. ते या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत, आमचे वालावलकर सर आहेत, त्यांचे सहकारी आहेत, त्यांचंही मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो.
थोडंसं इथल्या परिसरातल्या शाळांवरती लोड येतो, आम्ही काही सहकार्य घेतो, तिथले आमचे बरेचसे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे आभार व्यक्त करतो. ज्ञात अज्ञात सगळ्यांचेच आभार व्यक्त करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचे या मैदानावर नाचणारे, खेळणारे आणि बागडणारे विद्यार्थी, तुम्ही आता आनंदाने उत्साहाने या ठिकाणी येता, तुमचे पालक या ठिकाणी पाठवतात, म्हणून तुमचे मी खरंच आभार व्यक्त करेन, कारण तुम्ही उत्साहाने या ठिकाणी येणार आहात आणि सहभागी होणार आहात. आणि सगळ्यांचेच आभार व्यक्त करून आदरणीय अध्यक्षांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. आणि चहापानासाठी.